गरमागरम कोलंबाचं कालवण तयार. नमस्कार, आज मी तुम्हाला कोलंबवणी करून दाखवणार आहे, म्हणजे कोलंबाचं कालवण, म्हणजे सुक्या जवल्याचं कालवण. असं पूर्वीच्या काळात कसं वाटण वगैरे करायचीच नाही, म्हणजे कसं हे असंच फक्त मसाल्यावरचंच कालवण. तसं मी आज तुम्हाला झटपट करून दाखवणार आहे. चव तर अगदी भारी आहे, एक नंबर. काय हवे?
मस्त लागते, त्या पाण्याचीच खरी चव लागते ना आई?
हां, म्हणजे मी एक एकदा तसं बनवते हा घरी, तसंच मी तुम्हाला आज झटपट करून दाखवणार आहे कोलंबवणी. हां,
कारण आम्ही नेहमीच वाटणाचं बनवत नाही ना, काहीतरी असं एकदा घरी बनवतो.
म्हणजे कसं वाटणाचं पण खाऊन एक एकदा कसं कंटाळा येतो.
हां,
मग हे असं कसं कोलंबवणी करायचं आणि अंड्याची पोळी वगैरे अशी बनवायची झटपट.
आणि झटपट पण लगेच तयार होतं.
हो. कोलंबवणी करण्यासाठी हा मी सुका जवला घेतला आहे बघा, असा कोलीम, असा पांढरा शुभ्र असा बघून घ्यायचा स्वच्छ चांगला. काय हवे?
हां,
बघा कसा दिसतोय ना मस्त. पावसात कसा टिकतो पण चांगला, चांगला घेतला की टिकतो पण चांगला असं तेल घेतलाय, 4 पाकळ्या अशा लसणीच्या सालं काढून चेचून घेतली आहे.
चांगला. होय.
3 कांदे असे चौकोनी असा कापून घेतलाय बारीक. अर्धा चमचा हळद घेतली आहे, 2 चमचे लाल मसाला घरगुती आमचा, कोकम 4 घेतली आहे, कोथिंबीर, मीठ आणि हे तांदळाचं पीठ घेतलंय. तुम्हाला दाखवते तांदळाचं पीठ कसं करायचं आहे ते. पहिले आपल्याला काय करायचं आहे, हा कोलीम आहे सुका जवला 2-3 वेळा असं धुवून घ्यायचा. कोलीम आता मी हा 2-3 वेळा चांगला स्वच्छ धुवून घेतलाय. आता आपण फोडणी देऊया. अगदी साध्या साध्या रेसिपी असतात पण चविष्ट
चविष्ट. होय.
आता आपण फोडणी देऊया. बघा काय कठीण नाही, आपल्या घरगुती साहित्यात बघा, जास्त मसाले नाही कुठले किंवा काय नाही. काय हवे?
हां, अगदी हा पूर्वीपासून बनत आलेला पदार्थ आहे.
बनत आलेला पदार्थ आहे. कढई ठेवली आहे तापत, कढई तापली आहे. आता आपण तेल ओतायचं आहे. आणि ह्या कालवणासाठी कसं माहिती आहे, तेल कमी घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे तेल कसं कट वर दिसता कामा नये. काय हवे?
हां,
तेल तापलं. आता आपल्याला ह्याच्यात ही लसूण टाकायची आहे. हे बघा बारीक चेचून घेतलेली. आणि आता आपल्याला ही लसूण ना जरा लाल करून घ्यायची आहे. आता ह्या माशाच्या कालवणासाठी ना आपल्याला फोडणी कशी लसूणच लाल व्हायला पाहिजे चांगली, काय हवे, तरच तो म्हणजे सुगंध फोडणीचा ना सुगंध भारी येतो.
मस्त येतो, अगदी खमंग.
हा, खमंग. लसूण लाल झाली की आता आपल्याला हा कांदा टाकायचा आहे. आणि हा कांदा पण आपल्याला असा थोडा लाल करायचा आहे.
कांदा परतून झाला, हे बघा लाल झालाय. असा लाल करून घ्यायचा, थोडा करपवायचा पण नाही जास्त. आता आपल्याला ह्याच्यात हळद टाकायची आहे. हळद टाकली की आता आपल्याला ह्याच्यात हा आमचा घरगुती लाल मसाला आणि मसाला असा परतून घ्यायचा. आता आपल्या ह्या कालवणात कसं मसाले सुद्धा जास्त नाही आहेत, फक्त हळद आणि लाल मसाला. काय हवे?
होय, त्याच मसाल्याची खरी चव आहे पण.
हा, असा मसाला परतून झाला की आता आपल्याला ह्याच्यात हा कोलीम टाकायचा आहे. हा बघा, धुवून घेतलाय 2-3 वेळा आणि कोलीम असा परतून घ्यायचा चांगला. असं असा कोलीम परतून झाला की आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. आपल्याकडे किती माणसं आहेत ना त्या अंदाजानुसार आपण कोलीम घ्यायचा आणि असं हे कालवण बनवायचं आणि हा पाणी ओतायचं.
आणि त्या अंदाजाने पाणी ओतायचं.
किती भारी दिसतंय बघा, रंग पण कसा सुंदर आलाय. चवीनुसार मीठ आणि तिखट आणि कोकम चांगलं पडायला पाहिजे, मग चविष्ट कालवण होणारच कोलंबवणी.
होय.
चवीपुरतं मीठ आणि हे कोकम.
कोकम आपल्याला जरा जास्त टाकायचं ना?
हा, म्हणजे आंबट तिखट जरा छान लागतं मग.
हां, ह्या पाण्याचीच खरी चव लागते कालवणाला.
हा, आणि आता आपल्याला ह्याला हे झाकण ठेवायचं आहे आणि कड काढून घ्यायचा. कड आलाय बघा, किती मस्त दिसतोय. काय अबे, याचा सुगंध बघ काय भारी येतोय.
होय. मस्त. होय.
कड आलाय बघा चांगला. आता आपल्याला कसं चूल कमी करायची, तुम्ही पण गॅस कमी करा गॅसवर करत असाल तर. आणि असं झाकण ठेवायचं, शिजवून घ्यायचं चांगलं, म्हणजे का ती कोलंबाची तिखट मिठाची सगळी चव त्या रश्श्यात उतरायला पाहिजे.
होय.
असं आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं. 5 मिनिटं हे चांगलं असं शिजवून घेतलं. हे बघा, आता आपल्याला हे कसं जरा पातळ वाटतंय.
होय.
हे बघा, दुसरं आपल्याला कसं वाटण नाही किंवा काय नाही, काय हवे असं.
काय नाही. होय.
आणि आता आपल्याला ह्याच्यात ना फक्त चमचाभर असं पीठ लावायचं, तांदळाचं लावायचं नाही तर गव्हाचं लावायचं, काय तुमच्याकडे कुठलं असेल ते पीठ लावायचं आहे बघा.
लावायचं. हं.
थोडंसं, जास्त नाही पीठ लावायचं आहे, नाही तर अगदी मग घट्ट घट्ट मग ते चांगलं नाही लागणार.
घट्ट घट्ट. हां. थोडंसं पीठ लावलं कसं मिळून पण येतं कालवण.
हां बघा, असं अगदी पातळ आहे ना, म्हणून थोडं घट्टपणासाठी.
आणि ह्याच्यात ओतायचं. हे बघा, असं मिक्स करायचं म्हणजे चांगलं कालवण कसं मिळून येतं. मग असं पीठ लावायचं चमचाभर. जर वाटलं आपल्याला एक चमचा पीठ बा कमी झालंय, नाही असं घट्टसर वाटत आहे जरा, तर चमचाभर जरा पीठ वाढवायचं, पण एकदम असं जास्त पीठ नाही लावायचं.
हां, खूप असं घट्ट करायचं नाही, म्हणजे ते चव लागत नाही.
हां, घट्ट नाही, चव नाही लागत. हे बघा, असं हे कालवण आपलं तयार. आणि वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची, टाकला तर टाका, नाही टाकला तरी पण चालेल. गरमागरम कोलंबाचं कालवण, सुक्या जवल्याचं कालवण तयार. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आपण घरी करून बघा, खाऊन बघा आणि मग कमेंट करा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.